जब जब भारत देश में, भारत देश का जो संविधान हमेशा का प्रैस किया है। महामंत्री अनिल निदान यांनी जे आंदोलन केलं आणि त्यामध्ये राहुलजी गांधी यांच्यावर त्यांनी ज्या पद्धतीने त्यांच्या प्रतिमेला जोडे मारायचा आणि हे सगळं दाखवलंय यावरून भाजपाची जी विकृत संस्कृती आहे त्याचा प्रत्यय येतो राहुलजी गांधी यांच्या तळपायाची सर न करणारे जे अनिल निदान आहेत खर तर त्यांची लायकी नाही आहे की राहुलजी गांधी यांच्यावर बोलावं परंतु त्यांनी अशा प्रकारचं विधान करून स्वतःची मूर्खता सिद्ध केलेली आहे ज्या राहुलजींच्या परिवाराने या देशासाठी आपल्या प्राणांची आपल्या परिवाराची आहुती दिली त्यांच्याबद्दल अशा व्यक्तीने काहीतरी विधान करावं हा चिल्लरपणा आहे परंतु त्यापुढेही जाऊन त्यांनी भारतीय जनता पार्टीची पोलखोल केलेली आहे आणि जी सत्यता आहे जी आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीला संविधान जे बदलायचं आहे किंवा संविधानामध्ये परिवर्तन करायचं आहे संविधानाच्या अनेक कलमांमध्ये बदल करत आहेत आणि हे अनिल निदान यांनी स्वतःच्या तोंडातून वदवून सांगितलं की भारतीय संविधान भारतीय जनता पार्टीला बदलायचं आहे आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी बदलत आहे खऱ्या अर्थाने अनिल निदानचं एकीकडे एक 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 के कौतुकही केलं पाहिजे की ते खरं बोललेत आणि भारतीय जनता पार्टीचा जो खोटा चेहरा आहे तो त्यांनी स्वतःच समाजासमोर उघड केला